जय सियाराम मंडळी, कशा आहात सर्व? मी संगीता. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकायचा योग आला आहे असा, कारण की हल्ली खूप व्हिडिओ कमी झालेत आणि माझा मॉनिटाईज होऊन पण म्हणजे डॉलर कंप्लीट होई नाही झालेत. आत्ताशी फक्त सतरा डॉलर जमा झालेत, कारण की इकडे आली तर फिरण्यामध्येच मी व्यस्त असते, व्हिडिओ बनवायलाच मिळत नाही. हे बघा, गुरुवारची पालखी त्या दिवशी गेलेली, अचानक गुरुवारच्या पालखीला गेलेली मी नाणीजला. माझी एक मैत्रीण आहे, ती मुंबईवरनं सात महिने तिने कंटिन्यू लागोपाठ नवस होता तिचा की मी नाणीजच्या पालखीला येईल म्हणून गुरुवारी. तर ती प्रत्येक एका पालखीला एका महिन्याच्या एका गुरुवारी जात होती आणि तिची शेवटची पालखी होती त्या दिवशीची. तर ती मला म्हटलेली सहज की मी जाणार आहे नाणीजला, माझी शेवटची पालखी आहे ही. तिचा नवस होता आणि तो नवस माऊली कृपेने झाला असेल पूर्ण, मी काही विचारलं नाही कारण की मी नाही विचारू शक्यतो कोणाला. पण तिच्या सात पालख्या, सातवी पालखी होती त्या दिवशीची. राणीदास म्हणून होती माझी मैत्रीण. आम्ही इथून नवी मुंबईतून गेलेलो, तिची गाडी होती. आणि खरंच नशिबाने तिच्यामुळे माझी त्या दिवशीची पालखी झाली. मला खूप छान झाली पालखी. हे बघा, पालखीच्या अगोदर गुरुजी अशी पूजा करून घेतात, पाहू शकता तुम्ही. अगोदर नारायणीची पूजा, मंदिरातली पूजा झाली की नारायणीची पूजा करतात, मग पालखी निघते आपली. पूजा चालू आहे नारायणीची. फूल कसं मागत होती नारायणी बघा ना. आणि खरंच एका वर्षाने, जवळजवळ एका वर्षाने मला पुन्हा नाणीची पालखी भेटली आणि खूप सुंदर सजवली होती. एवढी सुंदर सजवलं होतं ना जुना मठ आपला, खरंच अशी सोन्याची नगरी दिसत होती. असं एवढं म्हणजे गोल्डन कलरच्या सगळ्या लाईटी गोल्डन कलरच्या होत्या ना, खूप छान वाटत होतं, खूप छान. कारण की व्हिडिओ घेऊ देत नाही आहे पालखीचा वगैरे, मग मी पालखीचा तर नाही घेतला, पण ही सुरुवातीला पालखी चालू व्हायच्या अगोदर घेता येतो, तर व्हिडिओ घेतलेला मी, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मला आशीर्वाद घ्यायचा होता आणि भेटला मला आशीर्वाद नारायणीचा. त्या मुलांचा झाल्यावरती मी घेतला. पाहू शकता किती छान आशीर्वाद दिला नारायणीने. खूप सुंदर सजवलं होतं, एवढं छान सजवलेलं होतं ना जुनं मठ फुलांनी आणि लायटिंगनी, खूप छान वाटत होतं. अशी झाली माझी त्या दिवशीची पालखी. आणि खरंच मनात इच्छा असल्या तर माऊली पूर्ण करून घेतात आपले रामानंदाचार्यजींजवळ फक्त इच्छा प्रकट करायची हे असते, ते पूर्ण करून घेतात. आणि माझी खरंच इच्छा होती मनापासून की मी जावं म्हणून. त्याच्या दोन चार दिवस अगोदरच मी खूप लांबून लांबचा प्रवास करून आलेली, तरी पण गेली मी ह्या प्रवासाला. दोन दिवसाचा प्रवास झाला हा पण माझा. आणि खूप छान झाली अशी पालखी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय सियाराम.